नमस्कार माय यूट्यूब फॅमिली, कसे आहात तुम्ही सर्वजण? I hope मस्त असाल. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत मेहंदी कशी भिजवायची ते, आणि महत्त्वाचा प्रश्न पडतो सर्वांना तो म्हणजे मेहंदी केसांसाठी कोणती योग्य आहे आणि कोणती मेहंदी लावायला पाहिजे आणि मेहंदीचा जास्त इफेक्ट आपल्या केसावरती होण्यासाठी यामध्ये कुठल्या कुठल्या गोष्टी ॲड करायला पाहिजे, म्हणजे जास्तीत जास्त आपल्या केसांना त्याचा फायदा होईल आणि मेहंदीचा कलर देखील खूप जास्त दिवस राहील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर या ठिकाणी मी एक पातेले घेतलं आहे. पातेल्यामध्ये 2 चमचे मेथी दाणे, 1 चमचा कलोंजी, 1 चमचा रोजमेरी, 1 चमचा सुकवलेले कडुलिंबाच्या पानांचं पावडर, जास्वंदाची 10-15 फुले, 1 मूठभर कढीपत्ता सुकवलेला, 2 गुलाबाची फुले टाकून घेतली आहेत आणि त्यामध्ये 2 ग्लास पाणी टाकून घेतले आहे आणि हे सर्व आपल्याला गॅसवरती उकळून घ्यायचं आहे. आणि यामध्ये 1 चमचा मी चहा पावडर देखील ॲड केली होती. तर हे मिश्रण अर्ध होईपर्यंत आपल्याला व्यवस्थित उकळून घ्यायचं आहे, म्हणजे या सर्वांचा अर्क आपल्या या पाण्यामध्ये उतरणार आहे. दुसरीकडे मी एक ॲलोवेराचं पान घेतलं आहे, त्याचं जेल काढून, तसेच 5-6 आवळे घेतलेले आहेत ताजे, ते देखील काढून त्यातले बिया काढून कुटून घेतलं आहे. त्यामध्ये थोडंसं अद्रक देखील टाकलं होतं आणि पुन्हा ही मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून गाळून घेतलं आणि त्याचा जे रस काढून घेतलेला आहे तो देखील आपण मेहंदीमध्ये ॲड करणार आहोत. आवळ्यामुळे काय होतं, जर आपले व्हाईट हेअर असतील ना ते देखील काळे होण्यास मदत होतात आणि यानंतर व्हाईट होणारे केस आहेत ना ते देखील कंट्रोल होतात. तर ते पाणी देखील मी गाळून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता पाण्याचा कलर किती गडद आलेला आहे, म्हणजे सर्व गुण यामध्ये उतरलेले आहेत. तर महत्त्वाचा प्रश्न म्हणजे मेहंदी कोणती वापरायची, तर मी या ठिकाणी गणपती छाप मेहंदी वापरते. खूप छान मेहंदी आहे आणि याच्यामध्ये कुठलेही केमिकल नाही आहेत. खूप खूप मस्त रिझल्ट आहे याचा. तुम्ही नुपूर मेहंदी देखील वापरू शकता. तर मेहंदी भिजवण्यासाठी मी या ठिकाणी खलबत्ता वापरत आहे. तुम्ही लोखंडी तवा किंवा कढई देखील वापरू शकता. तर या ठिकाणी मी माझ्या केसांसाठी 3 मेहंदीच्या पुड्या घेतलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या केसांच्या लांबीनुसार मेहंदीची संख्या कमी जास्त करू शकता. तर यामध्ये आपण जे पाणी उकळून घेतलं होतं ना ते हळूहळू ॲड करायचं आहे. एकाच वेळेस पाणी ॲड करायचं नाही, नाहीतर आपले मिश्रण पातळ होऊ शकते. व्यवस्थित सर्व मेहंदी एकजीव करून घ्यायची आहे, पूर्ण गुठळ्या मोडून घ्यायच्या आहेत. तुम्ही पाहू शकता आपण जो आवळ्याचा ताजा रस काढून घेतला होता ना तो संपूर्ण या मेहंदीमध्ये ॲड करून घेतला आहे. आणि यामध्ये आता मी 1 चमचा मध ॲड करणार आहे. मधाने देखील आपल्या केसांना खूप जास्त फायदा होतो. हे जे लाल पाणी शिल्लक राहिलेलं आहे ना, जास्वंदाची फुले, चहा पावडर आणि मेथी दाण्यांचं, तर त्याचा देखील आपण वापर करणार आहोत. मेहंदी लावल्यानंतर जेव्हा केस धुवू ना आपण, तेव्हा केस धुतल्यानंतर शेवटचा जो मग आहे ना तेव्हा हे पाणी आपण केसावरती घेणार आहोत. ही मेहंदी आता झाकण ठेवून आपण अशीच रात्रभर भिजत ठेवणार आहोत आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही पाहू शकता आपल्या मेहंदीला किती छान असा कलर आलेला आहे. लोहगुण देखील यामध्ये उतरलेले आहेत, कारण आपण मेहंदी लोखंडी खलबत्त्यामध्ये भिजत घातली होती. आता ही मेहंदी पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. यामध्ये हवं तर तुम्ही व्हिटॅमिन ईच्या 2 कॅप्सूल देखील ॲड करू शकता, नसेल तर कोकोनट ऑइल देखील तुम्ही 1 चमचा ॲड करू शकता. खूप खूप जास्त स्मूथ केस होतात यामुळे.
ज्या दिवशी तुम्ही मेहंदी लावणार आहात ना त्या दिवशी शॅम्पूने केस धुवून घ्यायचे आहेत, म्हणजे केसामध्ये अजिबात तेल राहिले नाही पाहिजे. यामुळे काय होतं मग मेहंदीचा कलर केसांना जास्त येतो आणि जास्त दिवस टिकतो. तसेच मेहंदी लावण्या अगोदर केसातील गुंता व्यवस्थित काढून घ्यायचा आहेत, म्हणजे केस व्यवस्थित विंचरून घ्यायचे आहेत आणि मग केसांना मेहंदी लावून घ्यायची आहे. तर स्वतःच्या हाताने केसांना मेहंदी कशी लावायची हा देखील मी व्हिडिओ अपलोड करणार आहे. यामध्येच दाखवलं असतं, परंतु व्हिडिओ खूप मोठा झाला असता. I hope हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.